आम्ही अत्यंत व्यवस्थित चर्चा करून सीट टू सीट प्रत्येक जागेवर चर्चा करतोय कोण जागा जिंकते. आता इतक्या मोठ्या राज्यामध्ये आघाडीमध्ये एखाद दुसऱ्या जागेवरून मतभेद नाही तर दुमत असू शकतं. अशाच जागा ह्या नंतर चर्चेला येतील, पण त्या फार नाही आहेत. ओव्हरऑल आमच्याकडे जागा वाटपासंदर्भात एकमत जास्त आहे.
पण किती जागा अशा आहेत तिथे?
नाही नाही, त्या कशाला तुम्हाला सांगायच्या, त्या बंद खोलीतल्या चर्चा आहेत. त्या मुळात मी असं म्हणतो की मतभेद हे नाहीच आहे. जागा कोणत्या पद्धतीने आणि कशा पद्धतीने लढायची याच्यावर चर्चा. मुंबईत काय एवढं कठीण आहे? लोकसभेत तर सुरळीत पार पडलं, सुरळीत पार पडल्यामुळे मोदींचा पराभव महाराष्ट्रात झाला. यावेळेला एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार या त्रिकुटाचा पराभव आम्ही करू, त्या दृष्टीने आमची पावलं आहेत.
राऊतसाहेब, जागा वाटप कधीपर्यंत पूर्ण होण्याची, म्हणजे या ज्या चर्चा सुरू आहे, कारण असं म्हटलं जातं की 5 ऑक्टोबर पर्यंत आचारसंहिता लागू शकते.
बघा, आचारसंहिता लागण्याच्या आधी जागा वाटप पूर्ण झालेलं असेल.